जालन्यात भरधाव हायवाची कारला धडक, अपघातात 2 जण जागीच ठार, 5 जण जखमी. जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील डावरगाव फाट्यावरील घटना. दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त. जालन्यात भरधाव हायवाने कारला धडक दिल्याने भीषण अपघात घडलाय. या घटनेत 2 जण जागीच ठार झाले असून 5 जण जखमी झालेत. जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील डावरगाव फाट्यावर ही दुर्दैवी घटना घडली आहे. जी रामू वय 45 वर्ष आणि जी माधुरी वय 40 वर्ष, दोघेही राहणार हैदराबाद अशी मयतांची नावं आहेत. तर श्रीवाणी वय 41 वर्ष, अनुषा वय 17 वर्ष, मेघना वय 12 वर्ष, ऋषिका वय 7 वर्ष आणि नागेश्वर राव वय 45 वर्ष अशी अपघातात जखमी झालेल्या 5 प्रवाशांची नावं आहेत. सध्या या अपघातातील 5ही जखमींवर छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हैदराबाद येथील कुटुंब शिर्डी येथे देवदर्शन करण्यासाठी किया कॅरेन्स गाडीने क्रमांक TG 08 Q 0558 हैदराबादहून शिर्डीकडे निघालं होतं. शिर्डीकडे जाण्यासाठी प्रवास करत असताना जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बारसवाडा फाट्याजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या विना नंबरच्या भरधाव हायवाची व कारची समोरासमोर जोराने धडक झाली. या घटनेत परप्रांतीय दाम्पत्य जागीच ठार झाले, तर कारमधील इतर 5 जण गंभीर जखमी झाले. हा अपघात होताच घटनास्थळी स्थानिकांनी येऊन तात्काळ मदत कार्य सुरू केले. हा अपघात एवढा भीषण होता की कारमधील मृतदेह व जखमींना जेसीबीद्वारे बाहेर काढण्यात आले. या घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवले, तर मयतांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सरकारी रुग्णालयात पाठवला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेनंतर हायवा चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.